नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रसला लागून असलेले कोलुरा ग्रामपंचायत, कोलुरा ग्रामपंचायत गट ग्रामपंचायत आहे, त्याला साक्री अटॅच केलेली आहे. मधामध्ये फेटरी आहे, इकडे लिंबा आहे, साक्री अटॅच केलेली आहे 8 किलोमीटर अंतरावर. मित्र, काय या राज्यामध्ये चालू आहे? आणि सांगायचं तात्पर्य, 1.5 वर्ष पहिले तिथं पाण्याची टाकी बांधली मोठी, लाखो रुपये खर्च केला टाकीला. दुसऱ्या बोरवरून पाणी आणलं टाक्यातनी आणि त्या टाक्यामध्ये तात्पुरतं गावात सोडलं. नळाले पाणी आलं, पाणी आलं. चर्चा केली लोकांनी, त्या ठेकेदार लोकांनी, तिच्या ग्रामसेवकांनी, तिच्या अधिकारी लोकांनी आणि त्याचे फोटो काढले आणि वरिष्ठाला पाठवून दिले. काम पूर्ण झालं, पाणी पुरवठा योजना झाली. परंतु आजपर्यंत 1.5 ते 2 वर्षापासून पाण्याचा थेंब नाही कोलुऱ्याच्या लोकांना. त्या कोलुऱ्यामध्ये एक गावठाणची विहीर आहे मित्र, काटेवाला कृष्णा काटेवाले सरची विहीर आहे ते. त्याच्यामध्ये गावठाणमध्ये अर्धी आहे म्हणजे खोदण्या खोदण्यात आली, अर्धी काटेवाले सरच्या याच्यामध्ये गेली. याचे निवेदन घेऊन कोलुरा येथील आमच्या मायबहिणी, तिचे बांधव, बंधू भगिनी, 70 ते 80 लोक आज गट विकास अधिकारी पंचायत समिती दिग्रसमध्ये आले होते. त्यांनी निवेदन दिलं पंचायत समितीमध्ये. असिस्टंट BDO Jadhav साहेब, जाधव साहेबांनी ते निवेदन स्वीकारलं मित्र. आणि जाधव साहेब, तो विस्तार अधिकारी तायडे होते, ग्रामसेवक डेरे होते त्या ठिकाणी हजर, गावकरी मंडळी हजर होती. विस्तार अधिकारी तायडे साहेबांनी बी चांगलं मार्गदर्शन केलं की बा तातडीनं आपण करू होतोयपर्यंत. आणि आपले जाधव sir, assistant BDO Jadhav sir म्हणे, आज जर सुरुवात करता येईल आपल्याला त्याचे पाण्याची समस्या तर आज करू, असे त्याने त्या ठिकाणी आश्वासन दिलं. आणि त्यानंतर त्याच मंडळीने तहसीलदार साहेब दिग्रस तहसीलमध्ये जाऊन राऊत साहेब तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. त्यांचे निवेदन आपल्याला, त्यांचे बी निवेदन देण्यात आलं, त्यांनी आश्वासन दिले मित्र. आणि त्या ठिकाणी कोलुरा येथील महिला मंडळांनी घोषणा दिला पंचायत समितीच्या आवारामध्ये, कोलुऱ्याला पाणी भेटलंच पाहिजे, असं कसं मिळत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, आपल्याला ऐकायला भेटते घोषणा मित्र. आणि खुर्ची खाली करा नाहीतर हातात बांगड्या भरा, अशा घोषणा दिलेली आहे. म्हणून त्या कोलुरा येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची समस्या, त्यांची कठीण परिस्थिती आहे. त्यांच्या गावामध्ये मतदान केंद्र नाही हो, मतदान केंद्र. स्वतंत्र होऊन आपला देश किती दिवस झाले, आज 75-76 वर्ष झाले, मतदान केंद्र नाही, त्याला फेट साक्रीला जावं लागते, 8 किलोमीटर मतदान करायला जावं लागते. या राज्यकर्त्याला काही वाटते का नाही? 70 वर्ष राज किया बोलते काँग्रेसने. अरे 14 पासून तुम्ही राज करून राहिले ना, काँग्रेसचं जाऊ द्या, आता तुम्ही आई राजमान तुम्ही करा ना, त्याचा बजेट लावा ना. 70 वर्ष उन्होंने राज करे, 14 साल से आप कर रहे हैं ना बापू, आप करो ना कुछ तो भी उनका. त्या गाववाल्याला त्याच्यामध्ये त्यांनी तेही मागणी आहे की आमच्या गावात मतदान झालं पाहिजे. 400, 350, 400 मतदान आहे द्यायचं.
मग एवढं मतदान त्याला पैदल जावं लागते त्या साक्रीला, साक्री गट ग्रामपंचायत. हे त्यांची डिमांड आहे. कोलुऱ्याच्या समस्या, पाण्याची समस्या तेवढी सुटली पाहिजे, असे निवेदन गट विकास अधिकारी, असिस्टंट गट विकास अधिकारी जाधव साहेब यांनी निवेदन स्वीकारलं. आणि सोबतच ते गट विकास विस्तार अधिकारी तायडे होते, ग्रामसेवक होते. त्यानंतर तहसीलदार साहेबाला त्यांनी निवेदन देण्यात आलं आणि त्यांची समस्या लवकरात लवकर सोडतो 2 दिवसात असं आश्वासन दिलं बीडीओ साहेबांनी. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इकबाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.
बांधली 2 वर्ष झाले, ते 2-3 वर्ष झाले टाकी बांधून आणि नळ योजना झाले गावात, पण ते पाणीच नाही त्याले, पाणीच नाही सोडायला लागले. हो, बांधूनच आहे
टाकी बांधून आहे.
ते. आता ते दोन बोर मारलेले आहेत, बोर मारलेले आहेत, त्या बोरले पाणीच नाही तेवढं आता.
पाणी
पाणीच नाही आलं.
सोडलंच नाही त्याला. पाणी आहे का नाही आहे काही माहितीच नाही सर.
तुम्ही थांबा, तुम्ही थोडंसं असं
जात होतं पाणी, म्हणजे सुरूच नाही केली त्याने, योजना सुरूच नाही केली त्याने, योजना सुरू नाही केली.
सोडलंच नाही सर. जाते का नाही जाते माहितीच नाही गेली.
ते पाणी आहे आता त्याला नाही आहे, ते त्याने पुढे चालू केलं, चालू केलं समजा ना ते.
एक थेंबी नाही पाणी पाहिलं त्याचं पडतं.
सप्लाय केलं, दुसऱ्याच्या घरून पाणी त्या टाकीमध्ये भरलं, त्यांना त्याच्यातून चालू करून दाखवलं की बा तुमच्या गावात पाणी सुटलं म्हणून त्यांना व्हिडिओ बनवलेला आहे. इथं व्हिडिओ बनवून त्यांना तात्काळ बुवा आमच्या इथं कोलुरा या गावाने पाणी सुरू केलेलं आहे म्हणून आम्ही त्याच्यात व्हिडिओ बनवून त्यांना त्यांचे बिल पास केले आहे सर.
आणि पाण्याचं थेंब नाही गावात.
पाण्याचा थेंब पण नाही गावात पाणी, फक्त त्यांनी चालू करून दाखवलं
पाणीच नाही आहे गावात, थेंबभर पाणी नाही.
एकच हातपंप आहे, एकाच हातपंपावर आम्ही दिवसभर बसून राहता का दिवसभर.
तुमच्या गावात पाणी चालू झालेलं आहे म्हणून. पाणी काहीच नाही आहे, पाणी आलंच नाही आमच्या घरापर्यंत.
आणि हापशाचा हापशा पूर्ण मोडलेली आहे.
एक बी नाही सर.
पाणी पुरता
पण ते बी भारी आहे.
हो.
पाणी आहे ते सुविधाच नाही, दुरुस्तच नाही.
पाणी आहे एवढं पाणी नाही.
ही पाहिजे तर ते पाणीच द्यायला तयार नाही.
घर आले त्याला पाणी नाही काही, सगळं वाळून चालले तर घर बी काही नाही.
ते दुसऱ्याला दिलं टरबूजाला चालू आहे, पण आमच्या गावात देत नाही.
ढोरं वासरं उपाशी राहिले बिन पाण्याचे.
वास्तविक पाहता त्यातली विहीर, अर्धी विहीर आमच्या गावठाण्यात येते, गावठाण्यात येते.
गावातच आहे जवळ.